सातारा जिल्ह्यातील वाठार स्टेशन येथील कालिदास काळोखे व त्यांच्या बंधूंनी आपल्या आईच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त संपूर्ण वाठार स्टेशन पंचक्रोशीमध्ये 1001 झाडे वाटण्याचा संकल्प केला. या काळोखे कुटुंबाचा संपूर्ण सातारा जिल्ह्यात हरित सातारा जिल्हा करण्याची त्यांनी आज संकल्प बांधलेला आहे. यावेळी त्यांनी एक झाड व एक सामाजिक संदेश देणारा एक टी शर्ट प्रत्येक ग्रामस्थाला भेट दिला. त्याबाबतचा घेण्यात आलेला हा आढावा.
गाडगे सर येतात ना.
काय सांगाल तुम्ही, कशा पद्धतीने आपण हा उपक्रम हाती घेतला, झाडे लावा झाडे जगवा, काय सांगाल थोडक्यात? आपल्या आईच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त हा उपक्रम हाती घेतला, थोडक्यात काय सांगाल?
थोडक्यात मी असं सांगेन की वाढता प्रदूषणाचा प्रादुर्भाव तो कमी व्हावा किंवा ऑक्सिजनचं प्रमाण आता आपण कोरोनाच्या काळामध्ये बघितलं, कोरोनाच्या काळामध्ये ऑक्सिजन कमी पडल्यामुळं किंवा लोकांच्या बऱ्याचशा गैरसोयी झाल्या, तर ह्या सर्वाला कारणीभूत आहे की झाडांचं प्रमाण कमी असणं. तर प्रत्येकाने झाड कोणत्या ना कोणत्या स्वरूपात कोणत्या ना कोणत्या प्रकारचंही लावलं पाहिजे. तर त्यासाठी कोणत्याही प्रकारचं म्हणजे मी एक कारण शोधलं होतं की आईचं वर्षश्राद्धानिमित्त किंवा आई वारल्याच्या नंतर एक 10 ते 12व्या दिवसापर्यंत एक त्यावेळी एक 500 झाडाचा उपक्रम केला होता. तर असंही प्रत्येकाने करावं. प्लस आता वर्षश्राद्धानिमित्त 1000 झाडांचा संकल्प केला होता, तो आज पूर्ण झालेला आहे. आणि ह्या गोष्टीला सर्व म्हणजे विद्यार्थी किंवा ग्रामस्थ मंडळी, ग्रामस्थ लोक, शिक्षक लोक यांचा सहभाग बऱ्यापैकी मला भेटला. आणि असा उपक्रम सहभाग हा सर्वांचा सर्वांमध्ये व्हावा. तसंच ह्या गोष्टीमुळं पावसाची जी कमतरता आहे ती कमतरता पण भरून निघायला मदत होईल. तर पाऊस हा जेणेकरून झाडावरतीच अवलंबून आहे, तर झाडांचं प्रमाण जास्तीत जास्त व्हावं, हरित क्रांती व्हावी हीच माझी इच्छा आहे.
नमस्कार. आज या ठिकाणी काळोखे कुटुंबियांकडून त्यांच्या आईच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त ग्रामस्थांना या ठिकाणी 1000 झाडांचं वाटप करण्यात आलं. तर हा अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे. या उपक्रमामध्ये जिल्हा परिषद शाळा वाठारगाव ही सक्रियपणे सहभागी आहे आणि खरोखरच आज काळाची गरज आहे की अशा पद्धतीचे उपक्रम आपल्या समाजामध्ये, गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जनजागृती या संदर्भात झाली पाहिजे. खरं तर आपण प्रत्येकजण आपल्या घरातील कुटुंबियांचा वाढदिवस असेल किंवा या पद्धतीचं प्रथम पुण्यस्मरण असेल, या निमित्तानं अशा पद्धतीनं जर आपण वृक्षदान केलं तर खऱ्या अर्थानं आपलं वाठारगाव, त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्र राज्य हे हरित राज्य म्हणून आपण त्यामध्ये अग्रेसर राहू शकतो आणि सर्वांनीच हा काळोखे कुटुंबियांचा आदर्श घ्यावा असं मी आवाहन या निमित्तानं करतो. त्याचबरोबर त्यांनी जो अतिशय चांगला उपक्रम राबवलेला आहे त्याला जिल्हा परिषद शाळा वाठारगावच्या वतीनं संपूर्ण सहभाग या ठिकाणी आम्ही देऊ असं आश्वासन त्यांना देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी अजित काळोखे. आमचे मित्र कालिदास काळोखे यांचा आम्हाला खूप अभिमान आहे. ते आमचे मित्रच आहेत. आमचा ग्रुप स्माईल फाउंडेशन आहे, त्याच्यामध्ये ते सर्वांना उत्स्फूर्तपणे आणि त्यांच्या आईच्या वर्षश्राद्धानिमित्त त्यांनी आम्हाला जी एनर्जी आणि ऊर्जा दिली त्यांच्या पाठीमागं आम्ही काम करत असतो. त्यांनी 1001 झाडाचं काल वाटप केलेलं आहे आणि त्याचं वृक्षारोपण पण केलेलं आहे.
नमस्कार. काल काळोखे कुटुंबियांनी आपल्या घरातील मातोश्रींच्या वर्षश्राद्धानिमित्त जो उपक्रम केला, सर्व उपस्थितांना शाळेला वृक्ष वाटप केलं, त्याचबरोबर शाळेमध्ये वृक्षारोपण केलं. म्हणजे जसं संत तुकाराम महाराज असं म्हणाले की वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, खरंच काळाची गरज आहे. जसं आता करपे सर म्हणाले की वातावरणातील बदल, पर्यावरणाचा जो ऱ्हास होत चाललेला आहे, त्यासाठी प्रत्येकानं आपली खरं तर जबाबदारी, वैयक्तिक जबाबदारी आहे की या म्हणजे मी झाड किमान वर्षभरामध्ये काही झाडं लावीन, ती जगवीन, अशा पद्धतीने जर आपण प्रत्येकानं त्यांनी जो उपक्रम केलेला आहे त्याचं जर अनुकरण केलं तर सगळीकडे हरित क्रांती व्हायला उशीर लागणार नाही. म्हणजे मला वाटतं हे काळोखे कुटुंबीय गेले अनेक वर्ष हा उपक्रम करतायत, त्याबद्दल मी वाठारगाव शाळेच्या वतीनं, आम्हा सर्व शिक्षकांच्या वतीनं त्यांचे धन्यवाद त्यांना देतो, त्यांचे आभार मानतो.